नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चालू घडामोडीवाला या YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्याला माहितच आहे, पोलीस भरती, सरळ सेवा, MPSC, UPSC, Staff Selection Commission, TCS, IBPS मार्फत घेतल्या जाणाऱ्या परीक्षा, banking, group C, group D किंवा इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणाऱ्या चालू घडामोडी तुम्हाला मिळणार आहे PDF स्वरूपात अगदी मोफत आणि क्विज स्वरूपात सुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलवर. त्यासाठी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या टेलिग्राम चॅनलच्या लिंकवर क्लिक करून चालू घडामोडीवाला या ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं आहे आणि अद्यापर्यंत आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे. वेळ न दवडता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. बघा, आज आहे दिनांक 21 सप्टेंबर आणि आज दोन महत्त्वाचे दिन विशेष आहे, आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस. याच्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊया. बघा, आंतरराष्ट्रीय शांतता दिवस याची स्थापना कधी झाली? 1981 मध्ये. कुठे झाली? कुणी केली? संयुक्त राष्ट्र महासभेने, म्हणजे युनो, युनायटेड नेशन्स. 2001 पासून हा दिवस शांततेसाठी, अहिंसेचे व युद्धविरहिततेचे म्हणजेच युद्ध न होण्याचे प्रतीक म्हणून साजरा केला जातो. तर याचं उद्दिष्ट काय आहे मित्रांनो? जगभरात शांततेचा संदेश पोहोचवणे, युद्ध, हिंसा आणि संघर्ष निवारण्यासाठी जनजागृती करणे आणि 24 तास जागतिक युद्ध विराम पाळण्याचं आवाहन करणे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 21 सप्टेंबर या दिवशी युनो मुख्यालयात म्हणजे युनायटेड नेशनच्या मुख्यालयात शांततेची घंटा वाजवली जाते. पण घंटा कोणी काही ऐकत नाही. आपल्याला माहिती आहे नेपाळमध्ये काय चाललं किंवा जगभरात किती युद्ध चालू आहे, ठीक आहे. पण तरी सुद्धा आपण चालू घडामोडीवाला म्हणून सगळ्या जगाला शांततेचं आवाहन आजच्या दिवशी करूया, ठीक आहे. चला पुढचा दिवस बघूया, जागतिक अल्झायमर दिवस. तर याची स्थापना कधी झाली? 1994 झाली. अल्झायमर डिसीज इंटरनॅशनल या संस्थेने केली आणि सप्टेंबर महिना अल्झायमर जागरूकता मंथ किंवा अल्झायमर जागरूकता महिना म्हणून पाळला जातो. त्यामुळे याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो, ठीक आहे. हे महत्वाचं आहे. तर याचं उद्दिष्ट काय? अल्झायमर व डिमेन्शिया सारख्या आजारावर जनजागृती करणे, त्यांचे रुग्ण व त्या रुग्णांच्या पालकांसाठी मदतीच्या सुविधा व माहिती पोहोचवणे आणि संशोधनाला चालना देणे. आता तुम्ही म्हणाल अल्झायमर काय नेमकं काय किंवा डिमेन्शिया काय आम्हाला काय माहित नाही. तर हा एक मेंदूशी संबंधित स्नायूचा रोग आहे, ठीक आहे, स्नायूचा रोग आहे. हा मुख्यत्वे वयस्क लोकांमध्ये दिसून येतो. आता याची लक्षणं काय म्हणजे तुम्हाला लक्षात येईल लक्षणं बघितल्या, विसरभोळेपणा, विचारशक्ती कमी होणे आणि व्यक्तिमत्वात बदल, ठीक आहे. एखादा झांबला व्यक्ती असतो ना, तर तुम्हाला विसर भोळेपणा येऊ न देण्यासाठी रोजच्या रोज आपले व्हिडिओ बघत राहायचे, नाही तर परीक्षेत गेल्यावर तुम्हाला अल्झायमर आणि डिस्मेशिया होऊन जाईल आणि तुमचा कार्यक्रम होईल. त्यामुळे चालू घडामोडीवाला येणारे रोजचे रोज प्रश्न बघत जा. सुरुवात करूया आजच्या प्रश्नाला. बघा, बिहारच्या पहिल्या महिला फिडे मास्टर म्हणजे वुमन्स फिडे मास्टर कोण ठरल्या? तर ह्या ठरल्या मरियम फातिमा. हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. मागच्या 24 तासामध्ये घडलेली हा विक्रम आहे. ठीक आहे. बघा, मरियम फातिमा कोण आहे? मुजफ्फरपूर, बिहार राज्यातल्या मुजफ्फरपूर या ठिकाणच्या त्या आहेत. त्यांनी मास्टर पदवी मिळवणाऱ्या बिहारमधल्या पहिल्या महिला ठरलेल्या आहे. ठीक आहे. सॉरी, असा प्रश्न विचारू शकतो की विचारला जाऊ शकतो, बिहारमध्ये मास्टर पदवी मिळवणाऱ्या किंवा फिडेमध्ये मास्टर पदवी मिळवणाऱ्या भारतातल्या किंवा बिहारमधल्या पहिल्या महिला कोण? तर मरियम फातिमा हे नाव लक्षात ठेवायचं. कुठे झाली होती स्पर्धा? स्पेन देशामध्ये बार्सिलोना या शहरामध्ये. आणि ही पदवी त्यांना कुणी दिली? तर आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ महासंघ म्हणजेच फिडेनं दिली. आता फिडे फिडे रोज ऐकतो आपण, फिडे म्हणजे काय याच्यावर एक नजर टाकू. फिडे म्हणजे फेडरेशन इंटरनॅशनल डेस चेस. आता ही थोडीशी तिकडच्या देशाची इंग्लिश आहे, त्याच्यामुळे आपण घाबरून जायचं नाही. याला आपण सरळ इंटरनॅशनल चेस फेडरेशन सुद्धा असं सुद्धा याला म्हणतात. ठीक आहे. हा एक जागतिक बुद्धिबळ महासंघ आहे जो बुद्धिबळ खेळाचे सर्व नियम आणि स्पर्धाचं नियमन करतो. याची स्थापना 1924 रोजी झाली होती. याचं मुख्यालय झ्युरिक, स्वित्झर्लंड या देशात आहे आणि फिडेचं मुख्य काम म्हणजे बुद्धिबळ स्पर्धाचं आयोजन करणं. तर मित्रांनो, यामध्ये कसे प्रश्न विचारले जातात हे मी तुम्हाला एकदा सांगतो की फिडे काय आहे, त्याचा लॉंग फॉर्म विचारला जातो, त्याची स्थापना किंवा मुख्यालय सुद्धा विचारलं जातं. ठीक आहे. आता दुसरा प्रश्न बघूया. दक्षिण कोरियाचे भारतीय राजदूत म्हणून अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आली? आता ही कालच नियुक्ती झालेली आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन डी, गौरांगलाल दास. बघा, अलीकडच्या काळात झालेल्या नियुक्त्या आपण त्याच्यावर एक नजर टाकू. उपराष्ट्रपतीपदी CP Radhakrishnan हे 15वे उपराष्ट्रपती भारताचे म्हणून यांची नियुक्ती झाली. तर सरन्यायाधीश म्हणजे Chief Justice of India CJI म्हणून भूषण रामकृष्ण गवई, जे की 52वे सरन्यायाधीश आहे भारताचे, त्यांची या पदावर नियुक्ती झालेली आहे. तर मुख्य निवडणूक आयुक्त म्हणजे चीफ इलेक्शन कमिशनर म्हणून ज्ञानेश कुमार यांची 26वे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून नियुक्ती झालेली आहे. आणि राज्यसभा उपसभापतीपदी हरिवंश सिंह, जे की 13वे राज्यसभा उपसभापती आहेत, यांची नियुक्ती झालेली आहे. ही या हे JDU Janata Dal United या पक्षाचे आहेत. ठीक आहे. तर ह्या चार व्यक्ती किंवा हे चार पद याच्यावर प्रश्न विचारले जाऊ शकतात, कारण हे अलीकडच्या काळातल्या महत्वाच्या नियुक्त्या आहेत. आणि विशेष म्हणजे CP Radhakrishnan जे उपराष्ट्रपती झाले, हे लेटेस्ट मध्ये महाराष्ट्राचे राज्यपाल होते आणि भूषण गवई साहेब हे महाराष्ट्राचेच भूमिपुत्र आहेत, त्यामुळे ते महत्वाचं आहे. बघा, अलीकडेच अंधुकरामगल म्हणजेच प्रेमाचे हात योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? बघा, योजनेवरचा प्रश्न आहे, कोणत्या राज्याने सुरू केली? तर ही सुरू केली तामिळनाडू या राज्याने. ठीक आहे. योजनेवरचे लाभार्थी कोण? तर अनाथ मुले मुली किंवा अनाथ मुले. ठीक आहे. तर या अंतर्गत आर्थिक स्वरूपात किती रुपये मदत मिळते? 2000 रुपये. ही मुदत किती वर्षापर्यंत मिळते? 18 वर्षाचे होईपर्यंत. ठीक आहे. चला, तामिळनाडूचा विषय निघाला तर तामिळनाडूच्या बद्दल माहिती घेऊन टाकूया, थोडक्यात उजळणी होऊन जाईल. तामिळनाडूचे मुख्यमंत्री आहे MK Stalin किंवा MK Stalin सुद्धा आपण त्याला म्हणू शकतो. राज्यपाल आहे RN Ravi आणि राजधानी आहे चेन्नई. ठीक आहे. चला, पुढचा प्रश्न बघा, इस्रोचे 11वे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? आणि याचं उत्तर आहे ऑप्शन ए V Narayanan. बघा, इस्रो काय आहे? इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन म्हणजेच भारतीय अंतराळ संशोधन संस्था. ही भारताची एक अंतराळ संशोधन संस्था आहे. हिची स्थापना झाली 1969 मध्ये. प्रॉपर तारीख लिहायची राहून गेले माझ्याकडून. 15 ऑगस्ट 1969 ला याची स्थापना झाली. मुख्यालय आहे बंगळुरू, कर्नाटक या ठिकाणी. मुख्य उद्देश आणि कार्य आहे अंतराळ तंत्रज्ञानाचा विकास करणे. आणि महत्वाचा पॉइंट आहे मित्रांनो, इस्रो भारत सरकारच्या अंतराळ विभागाचा म्हणजे डिपार्टमेंट ऑफ स्पेसचा महत्वाचा भाग आहे. तर असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो, कारण आता हे लॉंग फॉर्म वगैरे विचारणार नाही, हे जनरल झालं. पण असा प्रश्न विचारला जाऊ शकतो की भारत सरकारच्या अंतराळ विभागाचा महत्वाचा भाग असणारी संस्था कोणती? तर इस्रो वगैरे असे वेगवेगळे नाव देऊन विचारले जाऊ शकते. ठीक आहे, त्यामुळे हे लक्षात ठेवायचं. चला, पाचवा प्रश्न बघूया. 1 जानेवारी 2025 पासून शहरातील रस्त्यांवर भिकाऱ्यांना भिक्षा देण्यास कोणत्या राज्याने मनाई केली? बघा, हा एक नवल वाटण्यासारखी ही घटना आहे, त्यामुळे याच्यावर सुद्धा प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मध्य प्रदेश. मध्य प्रदेश राज्य सरकारनं इंदूर या शहरात भिक्षा मागण्यास आणि भिक्षा देण्यास मनाई घातलेली आहे. बघा, सहावा प्रश्न, सीमा ओलांडून मनी लॉन्ड्रिंग केलेल्या मालमत्तेचा शोध घेण्यासाठी पायलट प्रोजेक्टचा भाग म्हणून इंटरपोलने कोणत्या रंग संकेताची नोटीस जारी केली आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे सिल्वर नोटीस. मित्रांनो, इंटरपोल म्हणजेच आंतरराष्ट्रीय पोलीस है ना, जसे आपले महाराष्ट्र पोलीस असते, देशाचे पोलीस असते, तसं पूर्ण जगासाठीचे इंटरपोल अशी एक पोलीस आहे. तर यांच्या वेगवेगळ्या कलरच्या नोटिसा म्हणजे त्याला कलर नोटीस या कॅटेगरीमध्ये विभागलेलं आहे. बघा, हे काय आहे? सीमा ओलांडून मनी लॉन्ड्रिंग म्हणजे मल्ल्या बिल्ल्या आपल्याला बुल्ल्या देऊन जसे फरार झाले यांच्यासाठी वेगवेगळ्या नोटीस आहेत. तर इंटरपोलच्या विविध नोटिसाचा उद्देश किंवा अर्थ काय त्याच्यावर एक नजर टाकू. बघा, येल्लो नोटीस बेपत्ता व्यक्ती, विशेषतः अल्पवयीन बेपत्ता व्यक्ती यांचा शोध घेणे आणि शोध घेऊन त्यांना मदत करणे, म्हणजे सापडून नाही द्यायचं, फक्त सापडल्यावर सुद्धा त्यांच्या काय अडचणी आहेत ते सोडवायच्या. ब्ल्यू नोटीस गुन्हेगारी तपासासंदर्भात एखाद्या व्यक्तीची ओळख, स्थान किंवा सक्रियतेबाबत अतिरिक्त माहिती मिळवणे. ठीक आहे. ब्लॅक नोटीस काय आहे? तर ब्लॅक नोटीस आहे अज्ञात मृतदेहाची माहिती मिळवणे. ठीक आहे, ब्लॅक ब्लॅक तुम्ही लक्षात ठेवू शकता. 4 नंबरला काय आहे? Green notice. तर ग्रीन नोटीस काय आहे? सार्वजनिक सुरक्षेला धोका असणाऱ्या व्यक्तीच्या गुन्ह्यांविषयी माहिती मिळवणे. आणि रेड नोटीस काय आहे? तर गंभीर गुन्ह्यात आरोपींना शोधून अटक करणे. ठीक आहे. आणि मनी लॉन्ड्रिंग वाल्यांची सिल्वर नोटीस आपण बघितली. ठीक आहे. सातवा प्रश्न बघूया. बघा, जम्मू काश्मीर येथील कुपवाडा लोलाब खोऱ्यात दहशतवाद्यांसोबत लढताना शहीद झालेल्या कोणाला मरणोत्तर कीर्तिचक्र 2025 पुरस्कार जाहीर झाले आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन ए, नायक दिलबर खान आणि मेजर मनजीत सिंग. ठीक आहे, या दोघांना मरणोत्तर कीर्तिचक्र 2025 जाहीर झालेला आहे. तर मित्रांनो, हा एकदम अशा पद्धतीचा प्रश्न आहे, हा पुरस्कारामध्ये सुद्धा विचारला जाऊ शकतो किंवा संरक्षण कॅटेगरीमध्ये पण विचारला जाऊ शकतो. त्याच्यामुळे हा कॉम्बो प्रश्न, अशा प्रकारचे प्रश्न असतात. ठीक आहे, सरळ सेवेला अशा किंवा MPSC मध्ये सुद्धा असे प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवायचं. आणि पुरस्कार अलीकडच्या काळातले आहेत. ठीक आहे, चला पुढे बघा, रेल्वेची टक्कर रोखण्यासाठी विकसित केलेली भारताची स्वदेशी स्वयंचलित ट्रेन संरक्षण म्हणजेच ATP प्रणाली कोणती? तर याचं उत्तर आहे ऑप्शन ए 5.0, सॉरी कवच 5.0 प्रणाली. बघा, ऑप्शन जर बघितले तर तुम्ही कन्फ्यूज करणारे ऑप्शन आहे, तर अशा प्रकारचे ऑप्शन परीक्षेमध्ये दिले जातात. तर याच्यावर एकच झाली उपाय, चालू घडामोडीवाला. आपले व्हिडिओ पाहायचे, एकदा बघायचं, लक्षात ठेवायचं, लक्षात नाही राहिलं आपलं टेलिग्राम चॅनल आहे, टेलिग्राम चॅनलवर PDF वाचायची, मोफत PDF आहे, तिथे एकदा प्रॅक्टिस होईल आणि तुम्हाला क्विज स्वरूपात ते प्रश्न आहे, त्याच्यामुळे एकदा, दोनदा, तीनदा जर तुम्ही ते प्रश्न सोडवले तर अजिबात तुम्हाला कवच 5.0 प्रणाली मग कितीही कन्फ्युजन करा, काहीच तुम्ही अजिबात मार्क जाणार नाही. ठीक आहे, त्याच्यामुळे चालू घडामोडीवाल्याच्या सगळ्या प्लॅटफॉर्मला फॉलो करून घ्या. आणि आता बघा, हा प्रश्न सुद्धा कॉम्बो स्वरूपाचा आहे. ठीक आहे, हा विज्ञान तंत्रज्ञानामध्ये पण मोडतो आणि रेल्वे या डिपार्टमेंटमध्ये सुद्धा मोडतो. रेल्वेवर सुद्धा प्रश्न विचारले जातात. बघा, जगातील सर्वात मोठा हळदीचा उत्पादक, ग्राहक आणि निर्यातदार देश कोणता? तर याचं उत्तर आहे ऑप्शन डी, भारत. बघा, आपलाच देश आहे, जगातील सर्वात मोठा हळदीचा उत्पादक सुद्धा आहे, ग्राहक सुद्धा आहे आणि निर्यातदार सुद्धा आहे. तर मग आपल्या देशासंबंधी प्रश्न आहे आणि कृषी संबंधी सुद्धा हा प्रश्न आहे. हा सुद्धा एक कॉम्बो प्रश्न आहे. ठीक आहे, हे बघा, कालचीच एक महत्वाची ही घटना आहे. बोगस डॉक्टरांना आळा घालण्यासाठी कोणत्या संस्थेने नोंदणीकृत डॉक्टरांना त्यांच्या केबिन समोर QR code लावणे बंधनकारक केले आहे? आणि याचं उत्तर आहे option D, Maharashtra medical council. आता ज्या QR code लावलेला आहे तो स्कॅन केल्यावर नो your doctor या टॅग खाली, म्हणजे तुमच्या डॉक्टर बद्दल माहिती मिळवा, नो KNOW, no म्हणजे माहीत असणे, तर नो your doctor म्हणजे तुम्ही ज्या डॉक्टरकडे इलाज करता तो डॉक्टर खरंच डॉक्टर आहे का बोगस डॉक्टर आहे, तर ते कंपल्सरी आहे. जर त्याच्याकडे तो बोगस असेल तर त्याची माहिती ती असणारच नाही. ठीक आहे, त्याच्यामुळे ही एक महत्वाची घटना मागच्या 24 तासामध्ये घडलेली आहे. तर हिच्यावर फोकस करा, कारण येणाऱ्या परीक्षेत याच्यावर हमखास प्रश्न विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. बघा, सशस्त्र सेना वैद्यकीय सेवा प्रथम नौदल महासंचालक म्हणून नियुक्त झालेल्या पहिल्या महिला कोण आहे? तर या आहेत option B, vice admiral Kavita Saha. आता या पहिल्या महिला दुसऱ्यांदा आला, त्याच्यामुळे यांच्यावर परत एकदा नजर टाकूया. बघा, भारतातील पहिल्या महिला आहे ना, बुलेट ट्रेन सारखे दन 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 जाऊ. आनंदी गोपाळ जोशी भारतातील पहिल्या महिला डॉक्टर, सावित्रीबाई फुले भारतातील पहिल्या महिला शिक्षिका, किरण बेदी भारतातील पहिल्या महिला IPS अधिकारी, सरला ठाकराल भारतातील पहिली महिला पायलट, सुरेखा यादव भारतातील पहिली महिला रेल्वे चालक, शिवानी सिंग भारतातील पहिली महिला राफेल पायलट, कॅप्टन लक्ष्मी सहगल भारतातील पहिली महिला लष्कर अधिकारी, कल्पना चावला भारतातील पहिली महिला अंतराळवीर, इंदिरा गांधी भारतातील पहिल्या महिला पंतप्रधान, प्रतिभाताई पाटील भारतातील पहिल्या राष्ट्रपती, सुचेता कृपलानी भारतातील पहिल्या महिला मुख्यमंत्री, भावना कांत भारतातील पहिली महिला लढाऊ वैमानिक. सरोजिनी नायडू भारतातील पहिल्या महिला राज्यपाल. चोनीरा बेलियप्पा मुथम्मा भारतातील पहिल्या IFS अधिकारी म्हणजे इंडियन फॉरेस्ट ऑफिसर किंवा Indian Forest Service Officer. Bachendri Pal Mount Everest वर चढणारी किंवा माउंट एव्हरेस्ट सर करणारी पहिली भारतीय महिला. अपूर्णा देवी ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारी पहिली भारतीय महिला. तर मदर तेरेसा नोबेल पारितोषिक मिळवणारी पहिली भारतीय महिला. ठीक आहे, तर ही मूळची भारतीय नव्हत्या मदर तेरेसा, ह्या व्हॅटिकन सिटी जो जगातला क्षेत्रफळाच्या दृष्टीनं लोकसंख्येच्या दृष्टीनं सगळ्यात छोटा देश आहे, त्या देशाच्या त्या नागरिक होत्या, पण इकडे त्या समाजकार्य करण्यासाठी आल्या होत्या. ठीक आहे, व्हॅटिकन सिटी या देशाची लोकसंख्या आजही 2000च्या आसपास आहे, म्हणजे आपल्या एखाद्या साध्या गावाची सुद्धा लोकसंख्या त्याच्यापेक्षा खूप मोठी असते. असो, प्रश्न क्रमांक 12, दिया सलाई हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर बघा, पुस्तकावरचा प्रश्न आला आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी, कैलास सत्यार्थी. मित्रांनो, कोणत्याही परीक्षेमध्ये पुस्तकांवरचा एक तरी प्रश्न विचारला जातो. ठीक आहे, त्याच्यामुळे सरळ सेवा असो, पोलीस भरती असो, तलाठी भरती असो, ग्रामसेवक भरती असो, MPSC असो का UPSC. ठीक आहे, चला, दिया सलाई, कैलास सत्यार्थी. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 13, एशिया महाद्वीपातील जागतिक अंतर्गत संशोधन शिखर परिषद ग्लेक्स 2025 कुठे झाली? तर ही झाली ऑप्शन ए, नवी दिल्ली या ठिकाणी. बघा, शिखर परिषदावर प्रश्न विचारण्यात येतात आणि लेटेस्ट मधले येतात, 25 मधले येतात, 24 मधले येऊ शकतात, 26 कुठे होणार आहे ते येऊ शकतात, एखाद्या वेळेस 23 ची विचारली जाऊ शकते. ठीक आहे, हा प्रश्न क्रमांक 14, महाराष्ट्र पोलीस अकॅडमी म्हणजे MPA चे मुख्यालय कुठे आहे? आणि याचं उत्तर आहे ऑप्शन सी, नाशिक. मित्रांनो, असे प्रश्न विशेषतः ग्रुप सी, ग्रुप डी, त्याच्यानंतर पोलीस भरती आणि सरळ सेवेला विचारले जातात. ठीक आहे, वन लाईनर क्वेश्चन आणि मुख्यालय. आता बघा, ऑप्शन कसे कन्फ्यूज करणारे आहे. जर आपल्याला माहित नसेल नाशिकला आहे तर असं वाटतं अरे नागपूरला असू शकतं, मुंबईलाही असू शकतं, पुण्यालाही असू शकतं, आणि ते निघतं नाशिकला. त्याच्यामुळं असं नाशिकला ना सगळं कार्यक्रम नाचण्यापेक्षा चालू घडामोडीवाल्यासोबत रोज व्हिडिओ बघत राहा. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न. हा, एकदा नजर मारू संस्था आणि त्याच्या मुख्यालयावर. बघा, राज्य गुप्त वार्ता प्रबोधिनी याचं मुख्यालय आहे पुणे या ठिकाणी. राष्ट्रीय तपास यंत्रणा म्हणजे NIA चे मुख्यालय आहे नवी दिल्ली. तर आत्ताच आपण जे बघितलं महाराष्ट्र पोलीस अकॅडमी, त्याचं मुख्यालय नाशिकला. राष्ट्रीय पोलीस अकॅडमी कुठे आहे? नॅशनल पोलीस अकॅडमी हैदराबाद या ठिकाणी, तेलंगणा राज्यामध्ये. राज्य गुन्हे अन्वेषण विभाग म्हणजे CID चं मुख्यालय पुण्यात आहे, हे ध्यानात ठेवा. बऱ्याचदा लोकांना वाटू शकतं CID मुंबईत आहे का, नाही, CID चं मुख्यालय पुण्यात आहे. केंद्रीय गुन्हे अन्वेषण विभाग म्हणजे CBI चं मुख्यालय नवी दिल्लीला आहे. ठीक आहे. तर केंद्रीय गुप्तचर विभाग म्हणजेच IB चं मुख्यालय सुद्धा नवी दिल्लीला आहे. राज्य गुप्तचर विभाग SID चं मुख्यालय मुंबईला आहे. ठीक आहे, तर हे असं लक्षात ठेवा. आणि बघा 15वा प्रश्न, नीती आयोगाच्या वित्तीय आरोग्य निर्देशांक 2025 अहवालाचे प्रकाशन कोणी केले? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे Arvind Panagariya, option C. तर अरविंद पनगरिया हे नीती आयोगाचे पहिले उपाध्यक्ष होते. त्याचे पदसिद्ध अध्यक्ष असतात पंतप्रधान. नीती आयोगाची स्थापना नरेंद्र मोदी यांनी केलेली आहे. ठीक आहे, आजचा व्हिडिओ खरं तर खूप मोठा होतोय, त्यामुळे फार जास्त वेळ न लावता इथे थांबूया. जर तुम्ही अद्यापर्यंत आपला व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि मित्रांनो लाईक करा, कमेंट करा. व्हिडिओ खूप मोठा झाला त्यामुळे तुर्तास इथे थांबूया. भेटूया उद्याच्या video. Thank you so much.